चाल बाई मग आता शांता, निघतो मग आता आम्ही आजी नात्या. आता डायरेक्ट गाडी भेटली पाहिजे आमच्या हाती, डायरेक्ट गाडी लागली पाहिजे, नाही तर मग अजून गाडी बदलत जा लागते तर लय जीवार येते माया. मायाच्यानं पहिलेच त्या गाडीमध्ये, त्या बसमध्ये चढणं उतरणं होत नाही, तुला तर माहीत आहे. डायरेक्ट असलं की बरं राहते मग, एकदा इथून बसलं की डायरेक्ट आपल्या गावात उतरा. चाल मग आता येऊ मग आता, बसा मग तुम्ही आता, करा तुमचे कामं धंदे करा. हो मा, डायरेक्टच गाडी भेटते ना तुला आता. आता बरोबर टाईमवर चालली न तू, मग डायरेक्ट नाही गाडी भेटीन तर काय तुले? आता काही उशीर नाही झाला, काही नाही. अन हा थैला घेऊन जाय ना. थांब, मी बबन्याला आवाज देतो. बबन्या, अ बबन्या, अ बबन्या, आजीला सोडून दे रे बाबू, आजीला सोडून दे ना बस स्टँडवर.
काय म्हणतो आई, काय म्हणतो? काय आवाज दिला तुया मला?
अरे बाबू बबन्या, आजीला सोडून दे ना बाबू, आजीला सोडून दे ना बस स्टँडला. आजी चालली ना गावाले. आणि हा थैला उचलून घेऊन जाय, थैला नको उचलू दे आजीले.
चालली बी का हो आजी? इतक्या लवकर चालली? थांब ना अजून 8 एक दिवस थांब ना, इतक्या लवकर कायले चालली? आता कोणतं काम आहे तुला घरी? तिथं बी तर जाऊन बस, इथं बी जाऊन बस, इथेही बसाच लागते. कोणतं काम आहे तुले?
अरे नाही रे बापा बबन्या, नाही बापा, काय करतो बापा तुया घरी जाऊन? आता नाही नाही म्हणता म्हणता एक महिना झाला मला तुया घरी. आता किती ठेवतो मला तुया घरी? काय बापा, इतके दिवस चांगलं लागते काय जवायच्या घरी? काय म्हणतील बापा लोक?
अबो कोणते लोक आजी, कोणते लोक? ते चार लोक काय? ते चार लोक काहीच नाहीत म्हणत, तू टेन्शन नको घेऊ.
नाही नाही, आजीला थांबवून घे तू बबन्या, बबन्या दादा, आजीला थांबवून घे तू, पण मला जाऊ दे, कारण मला ॲडमिशन करायची आहे ना. आता कॉलेज सुरू झालं माझं, आता होणार माझं कॉलेज सुरू ऑगस्ट महिन्यात, तर मला ॲडमिशनसाठी पहिले पाहावं लागेल ना, कुठल्या कॉलेजमध्ये घ्यायची कुठल्या नाही, तर मला जावं लागते घरी. खूप दिवस झाले मी इकडेच आहे.
तू काय? तू कुठं शाळा शिकू राहिली व चालली मोठी? अभ्यास गिभ्यास करत असतं की नाही? ते नुसतं कॉलेजमध्ये फक्त फ्लॅश मारायला जात असतं.
ए, काही पण नको बोलू, सांग नको आजी याला, चिडवते ना हा मला, काही पण बोलते. तुला काय रे, किती अभ्यास करते माहिती आहे का तुला? खूप अभ्यास करते मी. चल ते आम्हाला सोडून दे. शांते, या थैल्यामध्ये काय भरलं होतं एवढं? काय भरलं या थैल्यामध्ये? किती मोठा थैला आहे बापा, बापा, किती मोठं. आता तर हा बबन्या उचलून देईन, पण तिकडे उचला लागेल ना आम्हाला, तिकडे मग आमच्या उचलला जाणार नाही हा एवढा मोठा थैला. अगं आजी, टेन्शन नको घेऊ तू, तिकडे मी पप्पाला फोन केला तर पप्पा येणार आहे आपल्याला ड्रॉप करायसाठी, तर टेन्शन नको घेऊ तू. आणि त्या थैलीमध्ये काय आहे माहिती आहे मला. असं तर तुझ्या ती आवडीचं काय काय घेतले वाटते आत्याच्या घरून पदार्थ, नाही ना? पापड, लोणचं, कुरड्या, सांडोया, शेवड्या. हां, आता लक्षात आलं माया. आत्याजवळून सगळं घेतलं, जरा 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 भरायला लावलं आत्याले. बाई, आत्याले आपण दिलं पाहिजे का आत्यानं आपल्याला दिलं पाहिजे? आत्याच्या घरून काय रे एवढं बसली बाई घेत तू? आपल्या घरी करत नाही का ती आई? ती आईनं सगळं करेल आहे व. लोणचं घातलं, लिंबाचं अलग घातलं, आणि त्या बाप्पा कारल्याचं अलग, आणि कशा कशाचे लोणचे घातले ती आईनं. आणि आता आत्याच्या घरून बी घेतलं लोणचं, पापड, कुरड्या. अगं आजी, मला आत्याच्या हातची टेस्ट खूप आवडते, म्हणून मग आईच्या हातची पण आवडते आणि आत्याच्या हातची पण आवडते, दोन्ही पण मग मी टेस्ट करत असते. मग मला भाजी नाही आवडली की मग मी आत्याच्या घरचं लोणचं पोळी खाते, माहिती आहे ना तुला? म्हणून दिलं आतून माझ्यासाठी. हो ना गं आतू?
हा, घेऊ दे ना मा, घेऊ दे ना. लोकाचं घर आहे का? तू तर काही परकासारखं बोलून राहिली. घेऊ दे ना, त्या आशूला आवडते माझ्या हातचं, घेऊ दे. आणि जास्त काही नाही दिलं म्या, मग लोणचं घातलंच नाही यावर्षी अजून पाहिनं. आता तर पाऊसही पडला, आता आंबे बी चांगले नाहीत भेटत. आता वाहिलो लोणचं घालूनच लग्न होतं गंगूच्या पोराचं, त्याच्याच आपण गुतेल राहिलो. मग आता पाहा लागेन, आता डागेल डुगेल आंबे भेटतात, पण घालून घ्या लागेन लोणचं आता. मग आता मागच्या वर्षीच होतं ते दिलं मी आशुले. मग काय होते मग जरा सकत दिलं. आणि ते ज्वारीच्या बिबड्या दिल्या, तांदळाचे पापड दिले, तिला आवडते माझ्या हातचं. खाऊ दे तिले, खाऊ दे, काही नको टोकू तिले. अन बरं बरं, ते त्या मनानं तू काय ऐकतं ऐकत नाही, तुम्ही कोणीच ऐकत नाही. अन बरं मग शांता, बस बाई, हा बस बाई, येतो मग मी आता. चाल येतो मग आता, लय उशीर झाला. हो आई, हो, ये ये. अन बबन्या उचल, बबन्या थैला उचल, हा थैला उचल, आजीला बस स्टँडपर्यंत सोडून दे जाय. हा बरं बा मा, बरं बरं, गेली की फोन करजो मले, गेली की फोन करजो आठवणीनं, नाही तर भुलून जासान आजीला आता घरी गेले की. हा हो शांता, बस बस, हा हा, लावायला लाव तुम्ही फोन अश्विनीले. बस जाय बस. हां, गेली बापा आई. काय व, आता घर कसं खाली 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 वाटेन आता मले. काही नाही गरमी किती व. अश्विनी होती तर किती आत्या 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 आत्या, पुरं घरभर फिरत जाय पोरगी. आतू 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 हे करू काय, आतू ते करू काय. गेली बाई आता. काय पण खरंच माहेरच्या माणसाची माया अलगच राहते. काय माय आहे तोवरच माहेर आहे. नाही, माया भाऊन माया भावजाईन माया भाची चांगले आहेत म्हणा, तसं काही नाही. गेली आता तर चला, आता लागा आपल्या कामाले. आता आपल्या पेरण्या पाण्याचे दिवस, वावर पेरणं अन ते स्वयंपाक अन पाणी, घरचं अन वावरातलं, घरचं अन वावरातलं. चला आता लागा आपल्या कामाले.
बापा, काय पाहून राहिली व शांती, काय पाहून राहिली? गेली का ती आई गेली?
आले का तुम्ही? हो, आत्ताच गेली मा, आत्ताच गेली. बबन्यानं बस स्टँड लोक नेऊन दिलं. मग बोला ना, काय म्हणत होते?
नाही, म्हटलं ते गेले बी तरी तिकडेच पाहून राहिली एखाद्या नवीन नवरीसारखी. म्हटलं काय त्याले घराला जायला पाहतं का काय?
असं? तुम्हाला देवानं अलग डोळे दिलायत वाटते. नाही, तुम्हाला देवानं अलग दृष्टी दिलाय वाटते की इथून त्याचं घर पाहायची, इतक्या दूरची पायाची दृष्टी दिलाय वाटते देवानं तुम्हाला. नाही, मले तर नाही देल बा, तुम्हाला दिले असेल तर गोष्ट अलग आहे. काय बोलता खरं ना. अन काय हो तुम्ही नाही मला नेहमी नेहमी नवीन नवरीसारखी, नवीन नवरीसारखी, अन नाही तर मग पोरीसोरीसारखी. अन अशी काहून बोलता तुम्ही मला? म्हणजे काय, नवीन नवरी असली तरच तिला मया राहते का माहेरच्या माणसाची? आणि तुला झालं तर मग मया राहत नाही, असं काही आहे काय? काय बोलून राहिले बबण्याचे बाबा? त्यासाठी बाईचा जन्म घ्या लागते, बाईचं काळीज समजासाठी.
अरे बरं बापा, बरं. तुला तर लय मिरची लागली बापा, लय मिरची लागली. बरं, मग आपलं कसं करतो? आपलं पाय ना पहिले आता, आपलं पाय ना आता वावर पेरायचं. जाय ना, सांग ना बायाले, सांग ना. उद्या लावून देऊ आपण सरकी. उद्या पाय, उद्या सकाळून बायाले तयार कर उद्यासाठी. जाऊन ये बायाच्या घरी येटायतले.
असं सरकी पेरता काय? तर मग आता तर पाणी तर पडू द्या मग. आता पाणी तर कुठं पडलं? तेव्हा एक दोन पाण्यात तर काय होईना, आता पाणी बंदच झालं, पाण्यानं चाटच दिली आता. आता कसं काय पेरता? आता चांगलं पाणी पडू द्या, मग लावून देऊ सरकी.
म्हणजे आता का पावसाळा झाल्यावर पेरतं का तू? हा, पावसाळा झाल्यावर पेरतं का तू? सगळ्या लोकांचे वावर पेरणं झाले आणि तू म्हणतो पाणी पडू द्या. ते पाणी पडते बरोबर पडायचं आहे ते, तू फक्त बायाले सांग.
बरं, मग तुमच्या मनानं, तुमच्या मनानं. मग मला वाटलं आपण आता कसं पेरून टाका आणि मग अजून पाण्यानं चाट दिली तर मग कसं करा, म्हणून म्हटलं होतं मी. तर मग ठीक आहे, मग मी पाहतो मग बायाच्या घरी जाऊन. चार पाच बाया होऊन जाईन ना. आता आहेत ना आपल्या, सुनीता आहे, पद्मा आहे आणि सुरजला आहे. आहे ना. मग सुरजला येते की नाही येत काय माहीत बापा, तिथं गोष्ट अलग आहे. ते काय येते की नाही येत तिचं काही माहीत नाही. आणि गंगाच्या पोराचं लग्नच झालं, तर आता काय माहीत गंगा येते की नाही येत. आणि पाहतो मग अजून अजून दोन तीन बाया पाहतो, चाललं जाऊ मग सकवून.
प्रिया, आज ती पहिली रसोई आहे आपल्या आपल्या स्वयंपाक खोलीत, आज पहिला दिवस आहे. म्हणजे आजपासून तू आता स्वयंपाकाले झाली सुरू मग आता आयुष्यभरासाठी. तर मग आता त्याच्यासाठी पहिले तुले आपल्या अन्नपूर्णा मातेची पूजा करायला लागेल ना, तर म्हणजे गॅसची पूजा. तर गॅसची पूजा करून घे, हळदी कुंकाचे पाच पाच बोटं लावून घे, स्वस्तिक काढून घे, चार फुल वाय आणि साखरचा नैवेद्य दाखवून पाणी फिरव आणि नमस्कार कर आपल्या गॅसले. नमस्कार कर. आता पहिल्या काळात चुली होत्या तर चुलीवर नमस्कार करत होत्या बाया. आता गॅस आहे या काळात, तर मग गॅसवर ना मग गॅसले नमस्कार करायचा. नमस्कार कर आणि अन्नपूर्णा मातेचं नाव घे, नमस्कार कर आणि म्हणा, माया घर धनधान्यानं भरू दे, माझ्या हातात अन्नपूर्णा वास करू दे, बरकत राहू दे, अशी प्रार्थना कर आणि पहिला पदार्थ बनव मग त्या हातून आता. तर काय बनवतो पहिला पदार्थ? काही केला का विचार विचार केला काही पहिला पदार्थ बनवायचा?
हो आई, आता पहिला पदार्थ काय बनवू आई? तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा, तो पदार्थ बनवते मी. तुम्ही सांगा ना काय बनवतं.
आता ते मीच सांगू का तुला प्रिया? तर तुया काहीच नाही विचार केला काय की काय बनवायचं काय नाही? तर बनव ना, तुला जे आवडेल ते बनवून टाक ना. जे तुला सोपं पडेल, जे तुला येत असेल, जे तुझ्या आईच्या घरी तू बनवत असेल हमेशा, ते बनवून टाक. म्हणजे सर्वजण खुश झाले पाहिजेत. आता पहिला दिवस आहे ते आता. हा, पाय मग त्या हिशोबानं तुला जे बनवायचं ते बनव. आता जसं आता काही काही पोरी, आता कोणी शिरा बनवते, कोणी खीर बनवते, तर असं आपापल्या यानं बनवते. तर तू पाय तुला काय सोपं पडते ते बनव तू.
अहो प्रिया, शिरा बनवून टाकणं वा, शिरा हलवा बनवून टाकणं, हलवा, रव्याचा हलवा बनवून टाकणं. सोपा बी पडते आणि सगळेजण खातात बी, वायाही जात नाही. उरला तर कसं लेकरं खाऊन घेते. आता लेकरं कोण आहे म्हणा, आता माया पिंट्याचा आहे, तोही खाऊन घेते उरला तो, म्हणजे वाया नाही जात आणि सगळ्याच्या आवडीचा राहते हलवा आहे ना. हलवा बनवून टाक हलवा, लवकर लवकर होते, म्हणजे स्वयंपाकाला मोकळं मग आपण. हलवाच बनवून टाक प्रिया, कर पूजा कर, हलवा हलवा बनवून टाक. बरं मग मामी, मग मी हलवा बनवते आहे ना, हलवाच बनवते मी. ठीक आहे ना आई, मी बनवते हलवा सर्वांसाठी.
बरं मग ला तू आहेस ना हिच्यापाशी उभी राह तू. मी जातो जरा तिकडे, बसले आहेत ते मग याचे बाबा, तर ते आज सोयाबीन पेरणे वावरात, तर मग काय म्हणतात काय नाही मी पाहतो. प्रिया, तुझी पूजा झाली की बनवून टाक तू हलवा आणि काही लागीन तुले तर मग आहेस तुला मामी सांगेल. काही दिशीन नाही तुले तर मग इले विचारतो मग लागेल, इले माहिती आहे कुठे आहे डबे डबे सगळे घरातले. तर मी बाहेर मग बसलेली. झाला ते बनवून की आण मग तिकडे ट्रेत प्लेटा भरून आणजो मग.
हो आई, तुम्ही बसा तिथे बसा, मग मी सर्वांसाठी प्लेट आणते भरून.
बनव ना, बनव ना हलवा. पहिले पूजा करून घे, घे पहिले पूजा करून घे आणि मग तयारी कर हलव्याची. मी जराशी केस विचारतो माय. पाय बा, आता किती दिवस झाले केसच नाही, केसाला कंगवाच नाही लावला गेला. बाई कामं, त्या लग्नाची कामं प्रिया, किती कामं पुरले बाई मध्ये त्या लग्नाची. तर त्याच्यानं मायात नाही केसात लयच गुंता झाला बिचारी, लय गुंताळा झाला केसात. तर मी ते तेवढा गुंताळा काढतो आणि तिथेच आम्ही इथेच आहोत, जवळच उभी आम्ही. तू बनवून टाक तोपर्यंत हलवा. अहो, इथं कंगवा होता ना व फ्रीजवर, काय व कुठे गेला व कंगवा? प्रिया, कुठे दिसला का कंगवा याच्यावरचा? मामी तिथेच पाहा ना व्यवस्थित, तिथेच असणार कंगवा. आणि मामी तुम्ही तिकडे विचारा ना मामी केस, इथे केस होतील ना मग तुमचे उडतील ना. एखादा केस हलव्यामध्ये वगैरे गेलं तर आणखी आई ओरडतील मग. हा दिसला दिसला कंगवा. हा ते तर किती शोधू राहिली होती मी कंगव्याले, दिसला आता. चांगले मस्त केस विचारतो आता चांगले. लय गुंताळा झाला माझ्या केसात. मामी तुम्ही तिकडे विचारा ना मामी केस तुमचे. एखादा केस याच्यामध्ये हलव्यामध्ये उडून जाईल तर मग आई अजून ओरडतील ना मला. आणि इथे थोडी ना जागा आहे ना मामी केस विचारायची, बाथरूमच्या इकडे जाऊन आहे तिथं आरसा, तिथे जाऊन विचारा ना मामी केस, इथे नका विचारू केस. अगं नाही बा प्रिया, तू कर ना तुझं कर, तू कर तुझं काम कर तू, मी तू याच्यात नाही उडू देत ना, नाही उडू देत मी त्याच्यात नाही केस. मी बरोबर व्यवस्थित विचारतो माझे केस. तू कर तुझं काम कर आणि चांगला बनव हलवा जरा, चांगला बनव मस्त. काजू बदाम किसमिस मनुके टाक, खोबरं टाक, खोबरा खीस टाक, मस्त तूप टाक, लय मोठं तूप टाक चांगलं. त्या सासूला चांगलं खुश करून टाक. चांगला झाला पाहिजे हलवा, पहिल्यांदा बनवून राहिली तू. आणि ती सासू नाही तर अजून मग टरंग टरंग करीन. ते काय बाई सुधी आहे काय? त्या बाईचं गंगूबाईचं काम म्हणजे कसं आहे ना, गंगू अक्काचं वळलं तर वळलं, नाही तर मग गदी घेऊन पहिलं, असं काम आहे गंगू अक्काचं आमच्या. मग चांगला बनव बाई हलवा, चांगला बनव. मी नाही उडू देत तू याच्यात केस, तू नको घेऊ टेन्शन.
अरे देणं काही, देणं काही, नाश्ता पाणी असेल तर देणं काही. मला वावरात जा लागते, सगळं एकट्याच्या भरोशावर आहे माया. आणि तो पोरगा कुठे गेला? योगेश, योगेश कुठे गेला? त्या योगेशला पाठवून दे समोर वावरात. ते विजेचा ट्रॅक्टर सांगेल आहे म्हटलं वावरात सोयाबीन पेरेले, तर ट्रॅक्टर आला असणार. मी अजून घरीच बसेल आहो. 8 वाजून गेले मला घरीच. ते उठ, नाश्ता घेऊन ये माझ्यासाठी.
आता थांबा ना व, थांबा ना आता घडीभर. आता तुम्हाला माहित नाही काय त्या प्रियाची पहिली रसोई आहे आज, तर आज ते हलवा बनवून राहिली ना. हा हलवा बनवून राहिली ते मस्त काजू बदाम तूप टाकून, तर तिच्या हातचा हलवा खाऊन जा मग वावरात. हा, जा ना त्या वावरात, वावरात तर पुरं आयुष्य गेलं आपलं, तर एवढी काय घाई करून राहिले आता? एवढी नवाची नवीन नवीन नवरी सून आली आपल्या घरी आणि एवढं काय वावर वावर करून राहिले. थांबा ना, तिच्या हातचा हलवा खा, तिला काही शगुन द्या आणि मग जा.
अरे असं असं, आज तिची रसम आहे काय? बरं बरं, तर मग जाय ना मग, मला जाय ना मग. त्या पोरले काही करू लागणार काही जरासं काही? इथं येऊन बसली तू माझ्यासमोर, तर त्या पोरले काही करू लागणं? त्या पोरले काय दिसणार आहे का आपल्या घरातलं सामान सुमान? त्या पोरला पहिलाच दिवस आहे ना आपल्या घरी आज.
अहो हाय ना, हाय ना, मंगला आहे ना, मंगला सांगते ना तिने. आणि तुम्ही काय एवढं घाई करून राहिले? थांबा ना, ते विजय अजून गेलाच नसेल. एवढा काळजीचा कुठे आहे विजय सकाळून उठून जायले. थांबा, मी योग्याला पाठवतो समोर. योग्या, अ योग्या, इकडे ये रे.
हो काय बाई, आवाज दिला ना ते मध्ये, काय म्हणतो?
अरे काय काय म्हणतो, काय काय म्हणतो, काय म्हणतो? अरे वावरात जाईन योग्या, यो वावरात जाईन. ते बाबा एकले किती काम करतील? हा ते सोयाबीन पेरायचं आहे आज, तर वावरात जाईन. ते विजयाला फोन कर, त्याला सांग ट्रॅक्टर न्यायचं वावरात. इथं बसला मोबाईल पाहत. चल जाय लवकर वावरात.
आता थांब ना मग, आता बाबांनी सोबतच जाईन ना, आता संग संगत जाऊ ना बाबांनी. आता मला समोर पाठवतो, मग अजून बाबा मागून येतील असं काहून? आता संग संगत जाऊ आम्ही.
अरे ती बाबा मागून येतील. आज ते प्रिया वहिनीच्या हातची पहिली रसोई आहे, तर ते हलवा बनवून राहिली सगळ्यासाठी, तर हलवा खाऊन येतील ते बाबा. तू जाय समोर.
म्हणजे मग मला हलवा चालत नाही काय? मी बी हलवा खाऊनच जाईन. मी कायले समोर जाऊ? मला बी वहिनीच्या हातचा हलवा खायचा आहे. मी बी हलवा खातो आणि बाबा बी हलवा खातात. मग तो आम्ही संग संग जाऊ दोघं जण. तू नको घेऊ एवढं टेन्शन. ते विजयाचं मी पाहून घेईन काय आहे आणि काय नाही तर. मी करून त्या विजू भाऊले फोन.
बरं, तू बी खाऊन घे हलवा. त्या काही खाल्लाच नाही हलवा. घे बस, तू बी खाऊन घे, मग झालेला दोघं जण संग संग.
हा घ्या अक्का घ्या, गरमागरम हलवा घ्या. मस्त गरमागरम हलवा बनवला तुमच्या सुनबाईनं. घ्या भाऊ, तुम्ही खाऊन पहा आणि सांगा मग सुनबाईले पोच पावती द्या मग कसा बनवला हलवा तर. आणि योगेश आहे काय? घे योगेश, हा तू घे हलवा वहिनीच्या हातचा, खाऊन पाय कसा झाला तर. हा आता खाऊन घ्या, खाऊन घ्या ना, सांगा आता कशी झाली टेस्ट सांगा आता.
अरे अरे हे काय? थू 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 थू. अरे हे काय आहे?
काय झालं वा? काय झालं? काय झालं वा मंगेश बाबा? कोण थू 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 करून राहिली? खा ना मुकाट्यानं हलवा, खाणं. हा खाणं आणि तारीफ करत राहिली सुनीची.
अरे काय खा म्हणतो? हा काय खा म्हणतो गंगा? काय मजाक बनवून ठेवलं का तुया माया? मजाक बनवून ठेवलं काय? हा हलव्यामध्ये केस टाकून ठेवले आणि मला म्हणतो अजून हलवा खा म्हणतो.
अरे माय उडलं वाटते पडा केस, मायाच उडलं वाटते केस. मग अशी मॅच तिथं केस विचारले, बहुतेक मायाच केस उडलं तिथं. हां असं वाटून राहिलं की मायाच केस उडून गेलं असेल हलव्यामध्ये, कारण मीच तिथं वेणी घालून राहिली होती ना.
हजार वेळा सांगितलं तुले की तू त्या पोरले काही करू लाग, काही करू लाग, नवीन नवरी आहे ती. तू तर इथं येऊन गप्पा मारून राहिली माझ्यासोबत. पण आता पाय बरं, आता किती वेळ झाला मला, आता मला वावरात बी जावं लागते आणि अजून काही नाश्ता पाणी बी बरोबर नाही आणि हा हलवा बनवला त्याच्यात बी केस आहेत. आता काय खाऊन जाऊ मी? आता चाललो मी उपाशी.
माय मंगेशची बाबा, काही बोलता काय तुम्ही? पाहू द्या बरं मला, पाहू द्या बरं कुठं आहे ते केस. अ माय, केस कसे काय आले याच्यात? याच्यात केस कसे काय आले?
पाय जरा, पाय तुझ्या डोळ्यानं पाय. तुले तर खोटं वाटून राहिलं होतं, मी खोटं बोलून राहिलो होतो तसं काही आहे ना याच्यात केस आहे ना? तुझे लक्ष नसते गंगा घरात, तुझे लक्ष नसते. तुला पहिलेच म्हटलं होतं. आता आता जाऊ का मी उपाशी वावरात? आता जाऊ का आता मी? नाश्ता एक तर उशिरा भेटला, तोही बरोबर नाही भेटला. चाललो आता मी वावरात.
प्रिया, याच्यात केस कसं काय आलं? प्रिया, याच्यात केस कसं काय आलं? तुझ्या बरोबर पाहिलं नव्हतं काय? हलवा बनवताना ते लक्ष कुठं होतं प्रिया? हा तुला व्यवस्थित सांभाळून करायचं होतं ना? ते पहिलाच दिवस होता ना, तुला म्हटलं होतं ना की व्यवस्थित सांभाळून बनव म्हणून.
नाही नाही आई, मी तर व्यवस्थित सांभाळून बनवलं होतं, पण त्याच्यात कसं काय उडालं केस मला नाही माहिती आई. मामीनं वेणी घातली होती आई तिथं, तर मग मामीचं केस उडालं वाटते बहुतेक. नाही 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 अक्का नाही, मले मी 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 कशाला ते वेणी, मी ते वेणी घातली तिथं, पण मी माझे केस बाहेर फेकून दिले होते, तर हिनं बरोबर पाहिलं नशीन प्रियानं. आणि तसे बी यानं हलवा बनवताना किचनची खिडकी उघडून दिली होती, तर मग तिकडचा बाहेरचा कचरा उडाला असेल त्या कढईत. माया नाही उडाला केस, मी कशाला उडवते केस? मी काय लहान पोरगी आहे का? मला काय समजत नाही का अक्का?
कोणी काय उडवणं आणि कोणाच्या नाही काय गलती होणं, पण असं व्हायला नव्हतं पाहिजे ना प्रिया. आता किती उशिरा नाश्ता बनवला तिया, आता त्याच्यात बी केस निघाला. आता त्याला उपाशी जावं लागते ना वावरात. आता दिवसभर त्याला उपाशी राहावं लागेल वावरात. आता कसं करतं, कसं करतं? आता फेकून देतं एवढा मोठा हलवा? किती मोठं ते तूप टाकलं, किती मोठं सामान टाकलं, आता द्या लागतं फेकून आता याच्यात. आता काय करायचं सांग ना, तूच सांग आता काय करायचं याचं.
पण नाही ना आई, मी मुद्दामून नाही केलं ना आई, मला माहिती नाही ते कुठून उडालं केस तर. मग मी दुसरं आणते ना बनवून बाबासाठी, दुसरं बनवून आणते मी, काही पण काही पण आणते पटकन बनवून, उपमा आणते, पोहे आणते, काही पण आणते बनवून.
आता कधी आणशील बनवून आणि कधी जातीन ते वावरात? आता कधी आणशील बनवून? आता टाइम तरी उरला का बनवायचा?
आता जाऊ दे ना आई, तू काय नांदा लावून राहिली? झालं अशीन गलती वहिनीच्या ना, एवढा काय नांदा लावून राहिली? उडलं अशीन केस, मग केस काढून टाका त्याच्यातलं आणि खाऊन घ्या, काय हरकत आहे?
अरे तसं नाही ना रे, तसं नाही ना, पण कोणतंही काम शांततेत केलं तर चांगलं होते ना. तेच तुम्ही व्यवस्थित शांततेत पाहिलं असतं, प्लेटा भरताना लक्ष दिलं असतं तर ते केस नसतं राहिलं. असं नाही म्हणत मी, मायच्याने झालं असतं तर मायच्याने एवढा स्वयंपाकात ते केस उडतात, पण जसं मी तुला सांगून राहील, तर पहिलाच दिवस आहे तर लक्ष देऊन काम कर.
आई द्या ना आई, मी आणते ना आई बनवून पटकन, दुसरा नाश्ता बनवून आणते ना मी, द्या ना, मी खाऊन घेईन आई तो हलवा, मी खाऊन घेईन.
तू कशाने खातं? केस उडेल हलवा. राहू दे आता, राहू दे आता, ते झालं ते झालं, पण आता याच्यानंतर लक्षात ठेवजो प्रिया, कधीही शांततेत काम करायचं, शांततेत करायचं. एवढी घाई गडबड कशाची होती त्या मागं? ते मागे का लेकरं बाकरं होते का रडून राहिले होते तर एवढी घाई घाई प्लेटा भरल्या, घाई घाई घेऊन आली. पहिले व्यवस्थित पाहायचं, प्लेटा भरल्यावर काही ते उडलं काय, काही तिकडे काढून टाकलं असतं चाललं असतं. इकडे आल्यावर नजरेसमोर दिसल्यावर कोणाला खा वाटत नाही, ते खावासं वाटते का कोणाला? आता याच्यानंतर लक्षात ठेवायचं. आता ते पहिलाच टाइम होता म्हणून जाऊ दे, ती गलती माफ करून टाकली, पण याच्यानंतर लक्षात ठेवजो आता.